बारामती लोकसभेची निवडणूक ही भावनिक मुद्द्यावर लढण्याचा काहींचा प्रयत्न आहे. Devendra Fadnavis. 2014ला महायुतीला बहुमत मिळालं, मात्र हे हर्षवर्धन पाटील यांचा बोचरा पराभव झाला. 2019 साली जनतेच्या बहुमतासोबत एक षडयंत्र झालं. जे लोक एकमेकांच्या विरोधात लढले त्या लोकांनी खुर्चीकरता शरद पवार यांच्यासोबत आणि काँग्रेससोबत गेले. मागील सरकारच्या काळात वसुली जोरात सुरू होती. मागील सरकार हे वसुली सरकार होतं, उभ्या महाराष्ट्राला माहीत आहे. राज्यात ज्या प्रकारचं राजकारण सुरू होतं हे सहन न झाल्याने एकनाथ शिंदे यांनी आमच्यासोबत येण्याचं धाडस दाखवलं. आमचं सरकार चांगलं सुरू असताना राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षात वेगळं चालू होतं. अजित पवारांनी देखील मोदींच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी अजित पवारांनी त्यांच्या पक्षातील बहुतांश लोकांनी महाविकास आघाडीसोबत जाण्याचा निर्णय घेतला. जे मोदींना विरोध करतात त्यांना मोदींचा अजेंडा मान्य केला म्हणून आम्ही त्यांना सोबत घेतले. मोदींच्या प्रत्येक निर्णयाला सुप्रिया सुळेंनी विरोध केला. जम्मू काश्मीरच्या संसदेतील बिलाला देखील सुप्रिया सुळे यांनी केला. त्यामुळे येणारी व बारामती लोकसभेची निवडणूक ही भावनिक मुद्द्यावर लढण्याचा काहींचा प्रयत्न आहे. यावेळी जवळपास 31 कोटी महिलांना मुद्रा लोन देण्याचं काम मोदींनी केलं. हजारो कोटी रुपये शेतकऱ्यांसाठी आणि कारखानदारी टिकवण्यासाठी मोदींनी दिले. लाखो दलित उद्योजक हे मोदींनी निर्माण केले. G20च्या माध्यमातून मोदींनी आपली वैश्विक पदं निर्माण केली. इंदापूर तालुक्यातील कार्यकर्त्यांचा सन्मान केला जाईल याची काळजी घेतली जाईल.
असं आहे की आम्ही तीन पक्ष एकत्रित आलो.
प्लीज.
राष्ट्रवादीसोबत यापूर्वी आम्ही अनेक वेळा आमची फाईट झालेली आहे, आम्ही अमोरासमोर लढलो आहोत. त्यामुळे समन्वय आपल्याला साधावा लागतो. तो समन्वय साधण्याचा आमचा प्रयत्न चालला आहे. पण मी निश्चितपणे सांगेन की अतिशय चांगला समन्वय साधला जातो आहे. विशेषतः कार्यकर्ते, नेते हे एकत्रितपणे काम करण्याच्या मानसिकतेत आलेले आहेत आणि खूप चांगला रिस्पॉन्स सगळ्यांचा मिळतो. मला विश्वास आहे की आम्ही एकत्रितपणे ही निवडणूक लढू.
सर, नेते एकत्र आलेत, मात्र कार्यकर्त्यांची मनं काही जुळलेली दिसत नाहीत. म्हणजे अगदी आता बाहेर बंगल्याच्या बाहेर सुद्धा कार्यकर्ते बोलताना जोपर्यंत आम्हाला विधानसभेचा शब्द मिळत नाही तोपर्यंत काम करायच्या मानसिकतेत आम्ही नाही होत, अशी प्रतिक्रिया आहेत कार्यकर्त्यांच्या.
कार्यकर्ता हा सैनिक असतो आणि सैनिकाचं एकच लक्ष असतं की आपले जे सेनापती आहेत त्यांच्याकरता आपल्याला लढायचं. सेनापतींचं काम असतं की आपल्या सैनिकांना योग्य दिशा द्यायची. त्यामुळे त्यांनी या ठिकाणी जी भावना व्यक्त केली ती साहजिक आहे. पण आज मला हा विश्वास आहे की आमच्या सगळ्या सैनिकांना आम्ही निश्चितपणे समजावून सांगू शकू.
मध्ये हातच घाला.
त्यांचे सेनापती देखील त्यांना योग्य प्रकारे सांगतील आणि सगळ्यांना न्याय मिळेल अशा प्रकारची व्यवस्था येत्या काळात आम्ही उभी करणार.
सर, सर्व मुख्य दैनिकात
असं आहे की मानेदादांशी माझे खूप जुने संबंध आहेत, वैयक्तिक संबंध आहेत. ते अनेक वेळा माझ्या घरी येतात. ते बऱ्याच दिवसापासून माझ्या मागे लागले होते की तुम्ही इंदापूरला येता पण माझ्याकडे तुम्ही येत नाही. त्यामुळे मी त्यांना कबूल केलं होतं की मी तुमच्याकडे चहा प्यायला येईल आणि म्हणून मी त्यांच्याकडे चहा प्यायला गेलो होतो आणि ते आमच्या सोबतच आहेत, आमचे जुने सहकारीच आहेत.
सर्व दैनिकांमध्ये आज ॲडव्हर्टाईज आलेले आहेत की मित्रांनो, भ्रष्टाचारींच्या विरोधात कारवाई करेन, एका एकाला जुमला पार्टी भरेन. कसं बघता याकडे?
काँग्रेसनं कॅम्पेन केलं आहे जाहिरातींचं आणि भाजपमध्ये ज्या नेत्यांना घेतलंय भ्रष्टाचारी म्हणून आधी आरोप करून, त्यावरून ही सगळी टीका करण्यात आली.
असं आहे,
कॅम्पेनची लाईन ती आहे.
मी तुम्हाला एक सांगू का, ज्याच्या स्वतःकडे नैतिक बळ असताना तोच अशा प्रकारे दुसऱ्याला भ्रष्टाचारी ठरवू शकतो. त्यांच्याकडे नैतिक बळच नाही आहे, त्याच्यामुळे अशा प्रकारे त्यांनी किती कॅम्पेन केलं तरी तो केविलवाणा प्रयत्न ठरेल, त्यापेक्षा जास्त काही नाही.
राज्यात दुष्काळाची परिस्थिती गंभीर झालेली आहे. अनेक गावं
नाही, आम्ही सर्व गावांना ही विनंती करतो आहोत की आपण दुष्काळाचं नियोजन केलं आहे, पाण्याचं नियोजन केलेलं आहे, पिण्याचं पाणी पोचलं पाहिजे याचं नियोजन केलं आहे. दुष्काळ पडू नये म्हणून ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे तेवढं पाणी राखून ठेवलं आहे. पाण्याची सगळी गणितं आपण जुळवलेली आहेत. त्यामुळे निश्चितपणे आमचं जरी निवडणुका असल्या तरी त्याच्यावर अतिशय क्लोज अशा प्रकारचं मॉनिटरिंग आम्ही करतो आहोत. माझी सगळ्यांना विनंती आहे, लोकशाहीची ही जी प्रोसेस आहे ही 5 वर्षातनं एकदा येते, त्यामुळे लोकशाहीतली आपली संधी घालवणं हे चुकीचं ठरेल. निश्चितपणे सरकार दुष्काळाच्या संदर्भात ज्या काही उपाययोजना आहेत त्या करते आणि करणार आहे.